म्हणजे मोबाईल बघायला गेलो. मंडळी, पाण्यात इलोय पण एवढी फाटी आहे ना, खाली दुसरा जग असा, खाली पायच लागत नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडको Vedant Raut म्हणजेच की Devgadcho hero. तर मंडळी, गावात इलाव भरपूर दिवसांनी आणि माझ्या पाठी बघा राहुल असा आणि त्याच्या पाठी सोहिल असा, तो येता घराकडनं आणि आम्ही गावात इलाव आमच्या. तर मंडळी, आत्ता आपण चाललाव एका अशा जाग्यावर जर मी पहिलो कधी तुमका म्हणजे मी गेलोच नाही आणि तुमका पण कधी दाखवलंय नाही. तर आपण चालला मालवणला, थंय जाऊन आपण काय काय करू ह्या तुमका नंतर पुढे समजातच. तर मंडळी चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ चालू करूया. मंडळी, जाऊच्या अगोदर आज गाडी फडको मारते गाडीवर, वाय गाडी घाण झाली आहे. तर मंडळी आता आपण निघाला आणि ह्यो बघा सोहेल, मगाशी तुमका सांगितलंय की तो पण आपल्यासोबत. तर आता आपण निघाला आणि आता आपल्यासोबत अजून एक मेंबर हा म्हणजे राज मुळम, तो पण तुमका दाखवतोय. तर बघित राहा. तर मंडळी आता आपल्यासोबत राज पण इलो, म्हणजे आपण जेवढे जण जाणार होता तेवढे जण झाला आणि आता आपण किंजवडे फाट्या गाव. होय बघा दिसत असतं तुमका, बघा. अरे बाई किधर आहे बघा. आता आम्ही किंजवडे फाट्या गाव. तर आता आपण मालवणात जाणार आहोत हैनामधनं आचरा करून, म्हणजे दहीबाव करून आम्ही मालवणात जाणार आहोत. तर मंडळी जाजा काय होय त्या तुमका दाखवीत राहतलंय. तर चला. तर मंडळी आपण येऊन पोचला, आता पार्किंगला गाडी लावतोय, तर सगळं दाखवीत राहू. तर चला. तर मंडळी आता आम्ही हय लाव आणि गाडी माझी बघा हय आपण लावला गाडी. आणि आमचो असो प्लॅन हा की आपल्या तकडे सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायचा, तो किल्लो दिसता तुमका तकडे. आणि हय येऊन आपल्याक अजून काय काय समजला तर आपल्याक अजून जरा ॲडव्हेंचर पण करूच्यात. तर मंडळी जाजा काय होय तर तुमका दाखवीत राहून. चला आता आपण पहिली तिकीट काढूया आणि किल्ल्यावर जाऊया.
तर म्हणजे आपल्याक ना स्कुबा डायव्हिंग करूची आहे, तर शॉर्ट्स पॅन्ट घेऊची आपल्याक. आपण म्हणजे ह्या का प्लॅनिंग नव्हतं, प्लॅनमध्ये ह्या नव्हतं, फक्त किल्ला फिरून येऊचो होतो. तर बघूया कसा काय होतं. आणि हय ना शाळेची मुलं पण इलेली आहेत. तर मंडळी आता आपण तिकीट काउंटरच्या तिकडे जातो. तर भाई तिकीट घर खया आपण अकडे उगाचीला एक तकडनं जाऊचा होता. आकडे जा, आकडे जा. तर मंडळी तिकीट काउंटर आहे असा, हा बघा तिकीट काउंटर असा आहे. तर मंडळी आता आपण तिकीट बिकीट काढला, तिकीट दाखवतो तुमका. तिकीट बघा, तिकीट काढला आणि आपल्याला आता तकडे जायचा. आणि हय ना शाळेची पोरं बसली आहेत. तर म्हणजे आपल्यासाठी बोट इलेली असा, सरस्वती देवी 36 नंबर.
किती आले? थांबा मॅडम, मॅडम इकडे या. त्याला बाळाला सोडा तुम्ही, त्यांच्याने पकडलाय, तुम्ही या इकडे आतमध्ये. चला चला या आतमध्ये. पाय उचला, पाय उचला, चला पुढे पुढे चला.
म्हणजे आतमध्ये जाताना सांगते. तर मंडळी जॅकेट बिकेट घातलेला आणि आता व्ह्यू बघा फक्त तुम्ही.
हो आमचाच मेन.
राहुल दवे बसला
आम्ही ना, आम्ही गाववाले.
आणि तुमका सगळं नजारा दाखवीत राहतलंय, बघित राहू.
हो पाणी आता संपत आला. पुढे थांबा, असं काय वाढवायचो मोठा काय याच्यात.
तर मंडळी हे बघा,
आपण फोर्ट बघायला आलो ना.
मंडळी हो पहिला दरवाजा असा आतमध्ये जाऊ.
कळलं तुम्हाला? आणि ते आपले स्पेस इथे बघा, महाराजांनी मावळ्याने उभं राहण्यासाठी स्पेस जास्त ठेवलेली, कारण मावळे आपले
तर मंडळी आपलं सिंधुदुर्ग किल्लो ना काहीसो असो आहे बघा. बॅनर आहे, बॅनरवर म्हणजे असं प्रिंट केलेला. मंडळी आता आपण इलाव श्री शिवराजेश्वर देवस्थान. तर आतमध्ये जाऊया, तुमका पण दाखवतोय, चला.
आतमध्ये इल्याच्या नंतर हे ना पालखी पण बघू गावता. आणि पाठव ना, हे बघा दरवाजा बंद आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊ नाही शकत. तर म्हणजे आता आपण म्युझियममध्ये येलो आणि ह्या बघा म्हणजे आम्ही ना बाहेर येलो म्युझियममधला आणि तो बघा तो अजून थंय येता. त्याचो मोबाईल बघा काय. हे दाखव दाखव, हे दाखव, हे दाखव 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 दाखव. म्हणजे त्याचा मोबाईल बघा. दाखव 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 दाखव, 2 मिनिट दाखव. म्हणजे मोबाईल बघायला गेलो. तर मंडळी आता आपण चाललो महादेव मंदिरमध्ये. भुयारी मार्ग आहे, छोटासा मंदिर असा आणि हाय ना भुयारी पण भुयारी मार्ग असा. तर मंडळी ह्या असा मंदिर आहे आणि हय भुयारी मार्ग असा खाली. आता ते पाणी हा, माका तरी असं वाटतं की हयच भुयारी मार्ग असतो की ना, कारण बाकी काही वाट नाही. तकडे आहे बघ. तर मंडळी आता आपण भवानी मंदिरकडे जाऊया आणि तो जो नजारो आहे ना तो एक नंबर असा. तर मंडळी आता आपण इला भवानी मंदिर आहे. हे बघा बाहेरनच दाखवते.
तर मंडळी आता आपण ह्या काय आहे माका माहीत नाही, पण हे झेंडो हा मी हय इलय. आणि उगाच तरी तुमका मी माका म्हणजे माहीत हा ह्या हय ह्याचा ताचा मी आम्ही असं कसं सांगा, मला काय माहीत नाही, आम्ही पहिल्यांदा इलय. ही जी जागा जर तुम्ही हय इला असलास बघितला असलास तर ह्या जागेचं नाव मला कमेंट करून सांगा. हे बघा आणि समोर बघा. म्हणजे आता आपण मी आता आपण नाही, आता मी तुमका आता आम्ही तुमका एकदम वर जाऊन जो व्ह्यू दिसतो तो दाखवतोय. चढता वरती आता बघूया, बाहेरच जाम डेंजर होत. हे पण काहीतरी हा,
हे बघ ना खाली.
हा बघ, हे पण काहीतरी दाखवतो जरा. माका असं वाटतं हय तलाव होतो पहिलो, म्हणजे आता पण पाणी हा, बावडी किंवा तलाव. तर मंडळी अशा प्रकारे आमचो किल्लो फिरान झालेलो असा, सिंधुदुर्ग किल्लो. तर आता आपण चाललाव, खंय चाललाव तुमका डायरेक्ट थंयच दाखवतोय, चला. सिंधुदुर्ग किल्लो आमचो फिरान झालेलो असा आणि आता जैना आपण इंटर केला ज्या दारात ना त्या दारात जवळ इला आपण. तर आता आता जे जाणार आहोत तुमका समजातच. आणि ही बघा तोफ. तर चला तर मंडळी आता आपण जे बोटी लागतात थंय इलाव, कारण आपल्याक नेवक एक पर्सनल बोट येणार हा. तर बघित राहा.
10,000 रुपये भरला.
मंडळी आपली आता बोट इली आहे बघा, ती जी बोट आहे ना ती आपली असा मरीन ड्राईव्ह, ती ती तीच बघा, ही जी बोट आहे ना ती आपली असा. मंडळी ही बघा बोट आपली. आता बोटीत बसला बोट असा.
तो पानी में हम बात नहीं कर सकते, इनकेस कोई प्रॉब्लम है और ठीक हो ये बताने के लिए सिग्नल्स यूज़ किए जाते हैं. सेम सिग्नल इंटरनेशनल लेवल से भी यूज़ किए जाते हैं. वही सिग्नल आपको अभी यहाँ पे यूज़ करना है और फॉलो भी करना है, क्योंकि उसी तरह आप गाइड से कॉन्वर्सेशन कर पाओगे. दूसरा कोई ऑप्शन नहीं है डाइव डाइव में आप बात करने के लिए या सिग्नल से बात करने के लिए, ठीक है. आपके साथ जो बंदा है या आपके सामने वाला कैमरे पर्सन आपको हर बार ऐसे दिखाता है, आपके सामने ऐसे इशारा किया जा रहा है, मतलब आपसे पूछा जा रहा है आप ठीक हो, are you okay? हाँ, अगर आप ठीक हो या कंफर्टेबल हो तो सेम सिग्नल का रिप्लाई आपको आपके सामने करना है, उस बंदे को वैसे ही दिखाना है, ये कंफर्टेबल का साइन रहेगा. ओके, अगर कोई दिक्कत होती है आपको ऊपर आना है, मतलब कोई भी प्रॉब्लम रहता है पानी में अंदर वो सॉल्व नहीं होता है, आपको उसके लिए बाहर ही आना पड़ता है, मतलब सरफेस पे आना पड़ता है. और सरफेस सरफेस पे आना रहेगा तो आपको ये दिखाना है thumbs up, take me up. Okay, surface पे हम गुड या डन के लिए ऐसे दिखाते हैं, लेकिन पानी में टोटली अपोजिट यूज किया जाता है.
तर मंडळी, स्कुबा डायव्हिंगसाठी म्हणजे तयार होत आमचे, म्हणजे दोघ जण जातात, मी काय नाही, मी आपलं असंच पाण्यात उतरतोय, कारण पाण्यात उतरलंय पण नाही अजून फाटता जरा माझ्या, कारण एकदम खोल हा. काय थांब थांब, अकडे दाखव, अकडे दाखव. अरबी समुद्राच्या पाण्यात उतरायचं म्हणजे काय खाऊ काम ह्याचा बघा काय तर. ये नको ये. लो. मंडळी, पाण्यात इलय पण एवढी फाटली आहे ना, खाली दुसरा जग असा, खाली पायच लागत नाही, एवढा खाली खोल हा.
किती आहे? 12 फूट, 20 फूट?
नाही, काय माहिती अधिक असतं. किती फूट असत रे?
राहुल, तुला काय वाटतं किती फूट असेल?
20 फूट म्हणता. वर येते.
हे मेला बघा आता. हे कोण आहे बघ खाली. वेदांची फाटले या.
तुझ्या
हे कारण पण आहे यार.
खारट पाणी आहे तरी तोंडात ठेवतो.
सूर मार सूर.
बोल. तर मंडळी, आता आम्ही इलाव घराकडे. त्याच्यानंतर आमका जास्त शूट नाही करू गेला, कारण ह्यो माझो मोबाईल घेऊन जरा दुसरीकडे गेलेलो, तर काय पॅराग्लायडिंग करूक, आणि आम्ही अकडे बसलेलो गाडीत. तर मंडळी, मजा येली,
खूप मजा आली, मस्त.
मजा येईल. तर आता ह्या जा हे कपडे बिपडे आहेत आमचे वले बिले झालेले. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा, असे नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघूक गावतील. तर मंडळी चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. तो सर टाटा.